क्रोध अभिमान
वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
गोपी चंदना उटी
तुळशीच्या माळा, उटी चंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिळविती गळा, हार मिळविती गळा.
टाळ मृदुंग गाई पुष्प वर्षाव, टाळ मृदुंग गाई पुष्प वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. वर्ण अभिमान विसरलियाती, वर्ण अभिमान विसरलियाती, एका एका लोटांगणी जाती रे, एका एका लोटांगणी जाती रे. निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाण पाझर सुटती रे, पाषाण पाझर सुटती रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर, मातले वैष्णव वीर, मातले वैष्णव वीर. तुका म्हणे माझी केली सोपी वाट, तुका म्हणे माझी केली सोपी वाट, उतरावया भव सागर रे, उतरावया भव सागर रे. खेळ मांडियेला वाळवंटी गाई, खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. खेळ मांडियेला वाळवंटी खेळ मांडियेला वाळवंटी गाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
बसायला सगळं हे होईल.
नाचती वैष्णव भाई रे.
थांबा थांब ना थोडासा.
लागला.
पाऊस आला, पाऊस आला.
देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मना मोहिले रे, मना मोहिले, मना मोहिले रे, मना मोहिले.
हरी तुझ्या गेला गेला, मी सांगितलं त्याला येऊ नको, गेला.
अरे थांब.
देवा तुझ्या मुरली पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे,
आवाज चांगला येतो का तिकडे? चल चल,
मना मोहिले रे, मना मोहिले, मना मोहिले रे, मना मोहिले.
इथं आवाज नाही ना.
कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, हळदीने मळवट बारी रे, हळदीने मळवट बारी रे,
बसायला बस.
मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
तिकडं पूर आहे, इथं खूपच घाण आहे.
देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे,
मन मोहिले रे मन मोहिले.
मन मोहिले रे,
हे पकड.
त्याच्यात पाणी पडलं.
चालतंय, ते नाही भिजत.
मन मोहिले. नाकामध्ये बुगडी डोईवर
डोईवर
हा.
लुगडी, नाकामध्ये बुगडी डोईवर लुगडी, दंडात पैंजण रे, दंडात पैंजण घाली रे,
डोई बांधिले मन मोहिले रे मन मोहिले रे मन मोहिले रे मन मोहिले.
मन मोहिले देवा
तुझ्या मुरलीच्या पायी रे,
हरी तुझ्या
तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले रे, मन मोहिले रे मन मोहिले.
पन्नास लोक बघ ना.
गाईची वासरे म्हशीला
म्हशीला सोडली म्हशीला सोडले.
म्हशीचे पारडे
गाईला सोडले, म्हशीचे पारडे गाईला सोडले.
बैलाची
धार कशी काढू रे बैलाची मन मोहिले मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी पूर्ण कृपे पूर्ण कृपे हरणासी चित्त आईले रे मना मन हरी तुझ्या मुरलीच्या पायी
परत गोल फिरून तिकडे जाऊया, परत एक पकड घेऊन तुझ्या मोबाईलमध्ये उभी शूटिंग
रे, तुझ्या मुरलीच्या पायी रे.
आडवी कर, आडवीच कर भजना, आडवीच कर.
येऊन बसली या जोडीला, राधा आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला. नेतो ग राधे तुला, आता नेणार ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेणार ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला
माझ्या गोकुळ नगरीला.
आता नेतो ग राधे तुला, आता नेणार ग राधे तुला माझ्या गोकुळ
नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
मी गवळ्याची राधा, तू
राधा तू नंदाचा कान्हा,
तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना,
तुला सोडून राधे
मला तिळभर करमेना, कोणी सोडणार नाही राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या
जोडीला.
आता नेतो ग राधे तुला,
आता नेतो ग राधे तुला गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
माझ्या राधा आली या गोडीला, येऊन
चालू केलंय.
बसली या जोडीला,
राधा आली या गोडीला,
येऊन बसली या जोडीला.
आता
नेतो ग राधे तुला, नेतो ग राधे तुला, गोकुळ नगरीला.
आता माझ्या
आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
सोडणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला.
राधा
आता नेतो ग राधे तुला, आता नेतो ग राधे तुला,
माझ्या गोकुळ नगरी राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला.
राधा
आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला.
राधा जनार्दनी गवळण राधा, खोट बोलू नको कानाला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला, आता नेणार ग राधे तुला, माझ्या गोकुळ
नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
ते सगळं गाडीत
राधा
आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला. आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला. आता नेतो ग राधे तुला, आता नेतो ग राधे तुला,
चप्पलवर बस ना, मग पॅन्ट खराब नाही होणार.
नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
मस्त गायलं काकांनी.
ते ओढायला नाही होत.
डेटा संपला. वायफाय आहे तुझं, दे ना. हॉटस्पॉट ऑन कर ना.
काय करू
आत्ता फक्त एवढंच.
बाई ग, जीव हवे डावला. काय करू बाई ग, जीव हवे लावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. काय करू बाई ग, जीव हवे लावला. काय करू बाई ग, जीव हवे लावला.
सावळा
मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता काना आंबा अडविता.
याच्यात
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता काना आंबा अडविता.
चालू आहे, चालू आहे.
काय करू
बंद आहे.
जीव हवे,
कॅरेट आहे ना फेकायचं.
काय करू बाई ग, जीव हवे.
बाकी
लावला.
मुरलीवाला आडवा आडवा. दही दूध घेऊन मथुरेसी जाता,
आता शूटिंग आता हे बंद कर, बाकीचं बारीक चालू बंद कर.
मम्मी वल्ल येत सगळं वल्लच पाऊस.
माझ्या जगाची दोरी, माझ्या जगाची दोरी, त्याच्यावर गेली ज्ञानेश्वरी, त्याच्यावर गेली ज्ञानेश्वरी.
जा.
माझ्या जगाचा
तिकडून घेऊ का शूटिंग?
माझ्या
असं कुठं
त्याच्यावर लिहिले हरिपाठ,
पाणी आहे का? पडायला होईल.
त्याच्यावर लिहिले हरिपाठ.
काय मामा नाही, बाबा नाही.
माझ्या जगाचा गुंड्या, माझ्या जगाचा गुंड्या, संगमनेरला चालल्या दिंड्या, संगमनेरला चालल्या दिंड्या.
दोन दोन हात पुढे फक्त. चालू करा. सरळ करा, सरळ. हा, चालू आहे.
माझ्या जगाचा रंग, माझ्या जगाचा रंग, मी झाले विठ्ठल चरणी दंग, मी झाले विठ्ठल चरणी दंग.
यांना सांग, यांना सांग जरा बाजूला. काका, ओ काका, काका, ओ काका.
एका जनार्दनी जागा, एका जनार्दनी जागा, विठ्ठल विटेवरी उभा, विठ्ठल विटेवरी उभा.
चल जाऊया. को- कोणाकडे तरी कॅमेरा दे, मोबाईल देऊया. चल चल. बाहेरून चल, बाहेरून चल, बाहेरून. सुनीता, शूट घे. लाईव्ह चालू आहे, काही करू नको. असं पकडशील, इकडे घ्या. इकडचे कोण येतील तर बघ.
फक्त असंच ठेव ना, हलवू नको ना.
हा. हा, असं पकड ना. हा, म्हणजे इकडे इकडे कर शूटिंग अशी. कोण नाचतात वगैरे ना ते घे. चल, आम्ही जरा नाचतो, आम्ही जरा नाचतो. पर्स घेऊन जाऊया.
केळं कोणाकडे देऊ केळं?
दे ना हिच्या ओटीत, अं, मीराताईंच्या ओटीत दे.
ही बाई घरची का नाही तुमची? याच्यावर पाणी पाणी झालं. हे सगळे बसले असते तर सगळे बसता आले असते.
साडी भिजली असं बघ.
या बायांना जरा दमणी लागत. ते कसं दोघींना एकमेकीला येत असलं का मग एकमेकीच उचली त्या माणूस, मग एकीलाच दम लागतो मग.